मनोज जरांगेंनी राहुल गांधींना आज लाल्या असा शब्द वापरला. याशिवाय उद्धव ठाकरे, राज ठाकरे या दोघांनाही चांगलंच खडसावलंय. त्याचं झालं असं की काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार हे ओबीसी आरक्षणासाठी लढतायत. त्यांचं असं म्हणणं आहे, ओबीसीचं आरक्षण काढून ते मराठ्यांना दिलं जातंय आणि आमच्या ओबीसी समाजावरती अन्याय केला जातोय. यासाठी विजय वडेट्टीवार हे सध्या ओबीसीच्या बाजूने लढतात. यावरती मनोज जरांगे म्हटले, दिल्लीमधील लाल्या जो बसलाय त्यांनी वडेट्टीवारला सांगितलं असणार. सध्या काँग्रेस मराठ्यांच्या विरोधामध्ये जास्तच बोलतायत. जर असं चालत राहिलं तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मराठा समाज काँग्रेसला पूर्णपणे हद्दपार करतील. काँग्रेसने उगाचच मराठा आरक्षणाच्या बाबतीत बोलू नये. याशिवाय राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांना ते म्हणाले, हे दोघंही बुळबुळ आहेत. संपूर्ण मुंबईचं म्हणणं आहे दोन्ही भावांनी एकत्र यावं. पण हे दोघंही भाव फक्त बुळबुळ करतात. आज एकत्र येणार, उद्या एकत्र येणार. त्यामुळे यांच्यावरील जनतेचा विश्वास निघून चाललाय. या राज ठाकरे, उद्धव ठाकरेला टीव्हीवरती आता लोक बघायला कंटाळलीत. नेमकं मनोज जरांगे काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
त्या वडेट्टीवार म्हणतात की मराठा आरक्षणासाठी जो जी आर केलाय तो रद्द करण्याची मागणी आमची या बैठकीत राहणार आहे.
त्याचं कोण ऐकतोय बुंगल्याचं ते बोंबलतंय उगा मतासाठी. त्या लाल्याने सांगितलं असेल तिकडून दिल्लीला, ते गांधी एक लाल्या, त्याने सांगितलं असेल मराठ्याच्या विरोधात बोल म्हणून, कारण काँग्रेस सध्या मराठ्यांच्या विरोधात जास्त बोलायला लागले, त्यामुळे त्यांनी सांगितलं असेल ते बोलतंय. याचं कोण ऐकतंय इथं? त्याचं त्याला सुधारणा. जातीचा नेता होऊन बसला आणि मतासाठी ओबीसीचा नेता म्हणायचं, हे ओबीसीचा नेताच नाही याच्यात कुणीच. हे फक्त ठराविक लाभार्थी टोळीच्या जातीचे नेते येते. यांना उगा आता लय बुळबुळ करतात म्हणून ते मुख्यमंत्र्याला एखाद्या दिवस काय यांच्या तोंडावर हात फिरावा लागतो, बोलून घ्यावं लागतंय. कारण मुख्यमंत्र्यांनी यांची अवकात ओळखली आता, यांच्या उड्या कुठपर्यंत आहेत म्हणून. हे सीमित झाले आता जातीपुरते, हे ओबीसीचे नेते होऊच शकत नाहीत, हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं काय कुणाच्या बापाची पेंड आहे काय जी आर रद्द करणं? हैदराबादच्या गॅजेटच्या आधारे तो जी आर काढला आहे. मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे यासाठी तो जी आर काढला आहे. असं रद्द करणं आणि हे करणं सोप्या गोष्टी आहेत का? आमची पण मागणी आहे ना, आता आम्ही पण निवेदन द्यायला लागलो, मागणी पण केली की एकोणीसशे चौऱ्याण्णवचं जी आर रद्द करा, वरचं दोन टक्के आरक्षण ते पण रद्द करा, पन्नास टक्क्याच्या वर गेले. आणि मंडल कमिशननं दिलेलं चौदा टक्के आरक्षण त्याच्यानंतर ज्या जाती घातल्या त्या सगळ्या जाती बाहेर काढा. आम्ही काही जातींनी असं सांगितलं की आम्ही बंजारा समाजासारखे दिसतो म्हणून बंजारा समाजाचं आरक्षण घेतलंय, त्या त्यांच्यासारख्या बंजारा समाजासारख्या दिसत नाही आहेत त्या पण बाहेर काढा. कारण आता जशाल तशीच फाईट होणार आहे इथून पुढं. काळजी करू नको म्हणा, ते काँग्रेसचा कोण आहे ते त्याला म्हणा काळजी करू नको, तुमच्या भाषेवरच भाषा चालणार आहे आता. आता दयामाया आम्ही सुद्धा कमी केली.
म्हणजे आजच्या बैठकीला जाणारे तुमच्यामध्ये कोण? तुम्ही आता काय शब्द वापरला तर आजच्या बैठकीला जाणारे ओबीसी नेते तुमच्यामध्ये कोण आहे?
कोण ओबीसीचे काय यायचे हो जातीचे नेते ते ओबीसीचे काय यायचे? ओबीसी चार चारशे पाचशे जाती आता. हे काय यायचे नेते त्यांचे? हे ते जातीचे. आता छगन भुजबळ म्हणजे थोड्या माळ्याचा नेता, सगळ्या माळ्याचा नाही. सगळ्या माळ्याने काय केलं? जे कोण जाईन ते काँग्रेसचा नेता, ते जातीचं, ते तर कोणत्या जातीचं मिळलं नाही. हे असले हे जातीचे नेते आहेत, याच्यात ओबीसीचा काय संबंध नाही. इथून पुढे दोन तीन जाती मराठ्यांनी सोडून द्यायच्या आता, आणि बाकीच्या साडेतीनशे चारशे जाती आता आपण एकमेकाबरोबर प्रेमान राहायचं, यांच्यापेक्षा खूप ताकदवर येते, काय गरज नाही कोणाची यांच्या मागा मागं पळायची. कोण कोण जातील काय घेणं नाही आम्हाला. फक्त मुख्यमंत्र्यांना आमचं जाहीरपणानं सांगणं आहे, मराठ्यांच्या आरक्षणाला किंवा त्या जे आरला त्याचा अवमान होईल असं त्यांचं ऐकून एकही पाऊल उचलायचं मुख्यमंत्र्यांनी नाही. हा, छगन भुजबळ तुमचं सरकार गेअरमध्ये आणण्यासाठी आलेलं आहे आणि मराठ्यांना ते पाऊल उचलायचं नाही आणि ती वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. त्याचं ऐकून आमचे प्रमाणपत्र थांबायचे नाही. दिवाळीच्या आत हैदराबादच्या गॅझेटच्या प्रमाणे मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करायची, नसता पुन्हा आंदोलनाचा वाईट दिवस सरकार समोर उभा राहणार.
वडेट्टीवार हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत.
हे ज्येष्ठ
या अर्थानं काँग्रेसचा विरोध आहे या सगळ्या परिस्थितीला असं दिसतंय.
हां, राहुल गांधींनी सांगितलं वाटतं तिकडून देऊ लाल्या, त्यांनी सांगितलं वाटतं इकडे याला, कारण सध्या काँग्रेस मराठ्यांच्या विरोधातले बोलायला लागले. उपकाराची परतफेड केली वाटतं ना मराठ्याची लोकसभेची. काँग्रेस हे मराठ्यांची उपकाराची परतफेड करायला लागलं वाटतं. जेव्हा सुपडा साफ करून घेईन आणि मग त्या वडेट्टीवारला एकट्यालाच आवळून बस म्हणा, राहुल गांधीला म्हणा एकट्यालाच घेऊन बस, त्याला आवळून बस.
अ, तुम्ही आता म्हणाय दिवाळीपर्यंत हैदराबाद गॅजेट लागू करा अन्यथा पुन्हा आंदोलन, म्हणजे हे इशारा आहे सरकारला.
वाटप करा म्हणतोय मी, लागू करा नाही म्हणत.
हा वाटप.
हां, हैदराबादच्या गॅझेटच्या प्रमाणे जो जी आर काढला त्याप्रमाणे मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे. प्रमाणपत्र वाटप सुरू करा. पुन्हा पुन्हा तेच सांगतो, पुन्हा जर करायला आम्ही लागलो तर अवघड आहे आणि अवघड होईल सुद्धा. हे हे पण जाहीर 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 असं सांगतोय मुख्यमंत्र्यांना आणि विशेष करून विखे साहेबांना सांगतो, जी प्रतिमा राज्यात तुमची तयार झाली तिला आता डागाळू देऊ नका. मराठ्यांच्या नजरेतून विखे साहेबांनी आता उतरू नका. त्यामुळं मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी त्याचे प्रमाणपत्र द्या. यालाच जोडून एक विखे साहेबाला आणि फडणवीस साहेबांना सांगतो, संभाजीनगर आणि जालना जिल्हा हा पूर्वी एक होता, इथं दोन लाख चोपन्न हजार कुणबी होते. ते कुठं गायब केले जरा याचं उत्तर आम्हाला द्या. एकोणचाळीस टक्के कुणबी हा बीड जिल्ह्यात, शंभर टक्के मराठा समाजापैकी नेमके हे कुठे गेले? जवळपास एक लाख सत्तर हजार नांदेडकडे, थोडा मागं पुढं होईल आकडा. हे लोक गेले कुठं? हे गायब कुठं गेले? हे कुणबी आहेत सगळे. जवळपास एक लाख दोन हजार परभणी जिल्ह्यात. हे कुणबी कुठं गेले? म्हणून हैदराबादच्या गॅजेटियरमध्ये जी संख्या दिली अडीच लाख जालना आणि संभाजीनगर, तर आत्ताचे हे मराठे तेच कुणबी आहेत. सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र जी आर प्रमाणे द्यायला सुरू करा. तुम्ही मजा बघतान, आज करू उद्या करू परदेशी करू थांबून करू बघू जमतंय का, तर तुमच्या नरड्यावर येईल बरं का विखे साहेब आणि फडणवीस साहेब, तुम्हाला दोघांना सांगतो, तुमच्या नरड्यावर येईल. आणि मग म्हणताना आता पळा, तर पळायला जागा बी नाही, मग काम करायला जागा पण नाही. मग तुम्हाला मी विनंतीपूर्वक सांगतोय, हैदराबादच्या गॅजेटप्रमाणे मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे, त्याचे प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा. बहाणे सांगू नका दिवाळीच्या आत.
असं हेच तर अभ्यासक सांगतायत तुम्हाला की हैदराबाद गॅजेटियरमध्ये फक्त संख्या आहे आणि हे शोधण्यासाठी, याचा दस्तऐवज शोधण्यासाठी सरकार दोन वेळा हैदराबादला जाऊन आलं. मात्र ना तालुका स्तरावरची माहिती सरकारकडे आहे, ना गाव पातळीची आहे, ना व्यक्ती पातळीची आहे. आणि त्यामुळेच हैदराबाद गॅजेटियरमध्ये जे पुरावे द्यायचे आहेत नातेवाईकाचे, ते कुठून द्यायचे हा तर प्रश्न आहे मुळात.
तुमच्याकडे बी अभ्यासक आहेत का? अभ्यासक तुमच्याकडे बी येतात?
आणि हेच तर सांगतायत अभ्यासक तुम्हाला जे बोलतायत ते तुमच्यावर.
हा ना, तेच म्हणलं तुमच्याकडे बी अभ्यासक येतं.
हो.
बाय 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 bye, यादीच करावं लागेल का अभ्यासकाची आता. हे बघा, आज हे चार तारीख बरोबर ना? चारच ना?
हं.
आज चार तारखेला आपण ह्या खोलीत गॅलक्सी हॉस्पिटलला या खोलीत आपण आता पंधरा जण आहेत. आत्ता चार तारीख दोन हजार पंचवीस साली दोन हजार पन्नासला दोन हजार पन्नासला आपल्या पंधरा जणांचे किमान पन्नास जण असतील, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. तुमच्याच अभ्यासकाचं तुमचंच उत्तर तुम्हाला देतोय. तसं त्या काळी संख्या होती अडीच लाख संभाजीनगर आणि जालन्यात. तुम्हाला तहसीलला काय पाहिजे, तुम्हाला माहिती कोणची गोळा करायची, याच्यापेक्षा गॅजेट काय सांगतंय, अडीच लाख संभाजीनगर आणि जालन्यात होते. म्हणजे आत्ताचे संभाजीनगर जालन्यातले सगळे मराठी कुणबी आहेत. क्लिअर आहे ना? कोणचा अभ्यासक रे?
कोण अभ्यासकन काय याचं काय? इथला प्रत्येक जिल्ह्यातला जो कुणबी आहे त्या काळचा अठराशे एक्क्याऐंशीचा एकोणीसशे एकचा तो मराठा कुणबी आहे. जसं की या खोलीत आपण आता पंधरा आहेत, वीस पंचवीस वर्षांना त्याचे पन्नास झाले. हे पंधराला तर द्या, चला गॅजेट प्रमाणे, चला तुम्हाला सापडणार ना, आणि चला गॅजेट प्रमाणे पंधराला द्या. उदाहरणार्थ अडीच लाख संभाजीनगर जालना जिल्ह्यातल्या, चला द्या त्यांना, त्यांचा सदुसष्टचा पुरावा घ्या पूर्वीचा आणि द्या त्यांना. त्यांच्या रक्ताच्या नातेवाईकाला कसं द्यायचं आम्ही बघू, चला करा सुरू. येड नका घेऊ.
जा.
अभ्यासकाचं काय आता अभ्यासक म्हणलं का जाऊ दे.
म्हणजे असं आहे की पण दोन हजार पन्नास लाच ह्या खोलीमध्ये जे पंधरा होते हे कोण आहेत हेच माहिती नाही आहे ना अजून, ते कुठे शोधायचे हा प्रश्न आहे.
अहो हायत हेच मराठी कुणबी आहेत ना हो. अरे अभ्यासकाने डोकं खोरा केलं लोकांचं, यांना आयुष्यात काही आलं नाही. तुम्हाला पकडीलं का कोण बा ती ती येडाला बेकार आहे बरं का, पडू नका येड्यात जाताना त्या.
पाटील,
हम्म
दुसरं एक, आता बच्चू कडू असं म्हणाले की तुमच्या आंदोलनासोबत आंदोलन करण्याची त्यांची इच्छा आहे. ऑलरेडी ते आंदोलन करतायत शेतकऱ्यांच्या संदर्भातलं.
शेतकऱ्यांचा
काय झालं?
शेतकऱ्यांच्या संदर्भात तुम्ही आंदोलन करणार असं घोषणा केली ना, तर ते
हम्म
बच्चू कडूंनी पाठिंबा दिला तुम्हाला,
पण म्हणाले की मी पण हा.
हम्म
तुमच्यासोबत ते आंदोलनास तयार आहेत.
होईल ना आता बैठक होईल ना, दिवाळीच्या नंतर बैठक होईल ना, आपण सगळ्यांना बोलून एकत्र शेतकऱ्यांसाठी.
पण पाटील साहेब, शेतकऱ्यांचा एवढा मोठा प्रश्न आहे, सगळे प्रश्न असताना राज्य सरकार I love Mohammed आणि I love Mahadev याच्यावर आता फार जास्त जो अमरावतीमध्ये परिस्थिती तणावपूर्ण झालेली या विषयावरून सरकारला या सगळ्या गोष्टीसाठी लक्ष हटवण्यासाठी असं काही कुटाणा होण्याची शक्यता आहे?
नाही नाही लक्ष हटत नसतं. काय असतं, एक नाद असतो लागलेला आणि तेढ निर्माण करल्याशिवाय आपल्याला करमत नाही अशा वृत्तीचे काही राजकीय नेते असतील, यांच्या ह्या नासक्या भूमिकामुळं अशी परिस्थिती उद्भवते. परंतु नेटानं आणि धाडसानं त्याला तोंड द्यायचं असतं सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी. हपकायचं नसतं, घाबरायचं नसतं. संकट येत असतं, त्या संकटाला सामोरं जायचं धाडसानं हे प्रत्येकानं आपण आपल्या रक्तात भिनून घेतलं पाहिजे. कुठं लय मोठे गँग आली म्हणून घाबरून बसायची गरज नाही, त्याला तोंड देणं सुद्धा गरजेचं आहे, तर ते बंद होईल. जर आपण त्याला तोंड नाही दिलं तर ते बंद होणार नाही, ते जास्त करत राहतील. प्रत्येकाला अन्याय होत असेल तर धाडसानं त्या अन्यायाला सामोरा प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांनी जाणं गरजेचं. त्यांना कळायला पाहिजे ना लोकांचं काय म्हणणं आहे. आता मला काय देणं घेणं त्यांचं राजकारणाविषयी, जाऊ तिकडे, पण आहे ना लोकांचं म्हणणं, यायचं एक तिच्या यायला जे होईन ते होईन, काय एकदा यायचं एक. आपण एक नाही आलो तरी पडतो आणि एक आलो तरी पडतो, पडतो पडतो. झालं पंधरा वर्ष झाले पडत येत दोघं बी, ते पडत आहे हे पडत आहे.
पण दोघाच्या मागं गर्दी सारखीच तरी पडत आहेत. त्यापेक्षा एक येऊन पडता येईल काय त्याला लोकांची तर इच्छा, त्याला जर डोकेच नाही दोघाला तर आपण तर काय करणार आहेत, आपलं काय करायचं त्यांचं त्यांचं ते राजकीय विषय उगा तुम्ही विचारलंय म्हणून सांगितलं, पण त्यांनी राहीन लोकांत म्हणून एकदा यायला पाहिजे दोघांनी, जे होईन ते होईन. त्याला लय नुसते मोदक खाणार आहे ते काही खरं नाही यांचं. दोघं नुसते बसतात, आज एक येणार उद्या एक येणार, काय तुम्ही बुळबुळे जाऊन ये. बुळबुळ गाड्या नसतात का? बुळबुळ गाड्या माहिती आहे का तुम्हाला?
हो.
ऊस तोडायला असतात त्या, ट्रक एका लांब तिकडं लावावं लागते, बुळबुळ गाड्या घेऊन हिंडायचं तसल्या नुसते हे त्याच्या घरी येते ते त्याच्या घरी जाते, ते त्याच्या घरी येते हे त्याच्या, काय कुत्रे सांभाळता का बैल का मसडीत होता तुम्ही एकामेका तिथं जाऊन टुपकन सांगायचं आणि आलो ती एका चला संपला विषय.
हा हा. हा, छोट्या गाड्या, हा. हा.
महाराष्ट्र दर्द घामाने भिजन सगळा खपकून एका एकच माणसा आलो एक आम्ही दोघं एक चाल सगळं पांगून जाईन ना खेळ. ते नुसते लयच बुळबुळ येते असले लोक कदरून गेले यांच्यावर, ते बघत नाही टीव्ही लोक त्यांना. आता त्यांनी असं काहीतरी खमक्या काम करून दाखवलं पाहिजे.
हा.
आणि चाल उद्या सकाळी एक आलो तर आम्ही, उद्या होणार आहे, परवा दिवशी होणार, तेरा दिवशी येणार आहे. आमका आमका पांडे गेला, त्यो पांडे बोलून आला, ह्यो पांड्या बोलला, त्यो पांड्या आला, त्यो पांड्या बोलला, कोणचा कोण कुंकड इडे घालतेत आणि नुसते एकामेकाकडे जातात.
शेंगा झाला.
हे सुसंस्कृत राज्य आहे, कडवट राज्य आहे, खाटदिशी निर्णय पाहिजे, खाटदिशी तोटा होण्यात नफा होय. आणि चाल एक एक ठरणार आणि चला आलो, नुसत्या बातम्या चालत्या. परवा दिवशी एक येणार आहे, तेरा दिवशी बसायची तयारी, ह्यो त्याच्या घरी गेला. अरे काय हे लोकांना ते लोकांना ते पंचायत वाटायला लागलं.